नमस्कार, आज आपण अगदी गावाकडच्या पद्धतीने झणझणीत बघताक्षणी तोंडाला पाणी सुटेल असा रावस fish curry कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी रावस मासे घेतलेले आहेत. हे मासे आपल्याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची, त्याचबरोबर अर्धा चमचा धनेपूड घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा. माशांना किंवा कुठल्याही नॉनव्हेज पदार्थांना जर आपण या पद्धतीने हळद, मीठ आणि लिंबू असं लावून ठेवलं तर जो येणारा उग्र वास असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि आपल्या माशांना छान अशी टेस्ट येते. आता 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवायचं. त्यानंतर आपण वाटण तयार करणार आहोत. तर त्यासाठी एका तव्यावर 1 चमचा तेल घालायचं. त्यानंतर यामध्ये उभा पातळ कापलेला कांदा घालायचा. तर इथे मी 3 मीडियम साईजचे कांदे या पद्धतीने असे छान उभे पातळ कापून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी आपण ही भाजी 3 ते 4 लोकांच्या प्रमाणामध्ये बनवणार आहोत. त्यासाठी 3 कांदे पुरेसे होतात. आता हा कांदा आपल्याला छान लाल रंगावर परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा याचा छान असा लालसर रंग आलेला आहे. आता यामध्ये साधारण 1 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आणि याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनिट आपण हे व्यवस्थित परतून घेतलं. आता यामध्येच आपल्याला मूठभर कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर आपण वाटणामध्ये या पद्धतीने अशी घातली तर आपल्या भाजीला खूपच छान अशी टेस्ट येते. त्यामुळे वाटणामध्ये कोथिंबीर अवश्य वापरावी. भाजून घेतलेलं सर्व साहित्य एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच तव्यावर एक छोटा चमचा तेल घालायचं आणि अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आणि हे खोबरंसुद्धा छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घ्यायचं. तर खोबरं अगदी लगेच परतलं जातं, त्यामुळे खोबरं भाजताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, म्हणजे ते आतूनसुद्धा छान असं खरपूस भाजलं जातं. तर खोबरंही आपलं आता भाजून झालेलं आहे. सर्व साहित्य एकत्र करून याचं वाटण तयार करायचं. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. तेल आवश्यकतेप्रमाणे कमी अधिक करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये एक एकदम बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपण असा फोडणीमध्ये घातला तर आपल्या भाजीची चव छान येते आणि भाजीला दाटसरपणासुद्धा छान येतो. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊ. कांदा परतून झाला की यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा. टोमॅटो छान पिकलेला घ्यायचा, म्हणजे अगदी पटकन शिजतो.
तर टोमॅटोही छान सॉफ्ट होईपर्यंत आपण या ठिकाणी शिजवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालायचं आणि या वाटणाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं आहे. कुठल्याही भाजीची चव आपण वाटण कशा प्रकारे परततो त्यावर अवलंबून असते. आपण जर वाटण व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतलं नाही तर आपल्या भाजीची चवसुद्धा चांगली येणार नाही. त्यामुळे छान तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं. त्यानंतर 2 ते 3 चमचे घरगुती मसाला घालायचा, 1 चमचा गरम मसाला घालायचा आणि याला व्यवस्थित वाटणामध्ये 1-2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर या मसाल्यांचा पूर्ण कच्चेपणा निघेपर्यंत आपण वाटणामध्ये चांगलं परतून घेतलं. त्यानंतर यामध्येच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीमध्ये सुद्धा घातली तर कोथिंबीरचा फ्लेवर संपूर्ण भाजीमध्ये छान येतो. त्यानंतर यामध्ये एक साधारण अर्धी वाटी पाणी घातलं आणि याला चांगलं मिक्स करायचं. म्हणजे आपले जे मसाले आहेत ते छान एकजीव होतात आणि अगदी व्यवस्थित असे शिजले जातात. त्यानंतर झाकण ठेवायची आणि 1-2 मिनिटांसाठी वाफ काढायची. तर 2 मिनिटांनंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या आपल्या वाटणाला मसाल्याला किती सुरेख असा कलर आलेला आहे. आपला मसाला अगदी मस्त शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये जी मॅग्नेट केलेली फिश होती ती घालायची आहे आणि अगदी हलक्या हाताने या वाटणामध्ये अगदी व्यवस्थित अशी मिक्स करायची. फिश वाटणामध्ये मिक्स करताना खूप जास्त परतायची नाही. फिश ही नाजूक असते, त्यामुळे त्याचे तुकडे देखील होऊ शकतात. त्यामुळे अगदी हलक्या हाताने वाटणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवून फक्त 2 मिनिटं वाफ काढायची. म्हणजे आपला जो मसाला आहे तो फिशच्या आतमध्ये छान मुरला जातो आणि फिशला देखील अगदी छान अशी चव येते. आता पुन्हा एकदा हलक्या हाताने सगळीकडून मिक्स करायचं आणि आपल्याला हा रस्सा कितपत घट्ट किंवा मग कितपत पातळ हवा आहे त्या अंदाजाने पाणी घालायचं. तर इथे मी साधारण 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालताना यामध्ये शक्यतो कोमट किंवा मग गरम पाण्याचाच वापर करावा, त्यामुळे भाजीला चव देखील छान येते आणि भाजीचा रंगही बिघडत नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक 5 ते 6 मिनिटं मंद गॅसवर आपण ही भाजी छान शिजवून घेऊ. आता एक 5 ते 6 मिनिटांनंतर चेक करू. तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपल्या भाजीला किती सुरेख असा कलर आलेला आहे आणि फक्त 2 चमचे तेल वापरून सुद्धा याला तरी किती सुरेख आली आहे तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी आपला हा गावाकडच्या पद्धतीने झणझणीत असा रावस माशांचं कालवण किंवा मग रस्सा तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटी पुन्हा एकदा थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि याला चांगलं मिक्स करू. गॅस बंद करूयात आणि गरमागरम ही fish curry आपण सर्व करूया. तर तुम्ही सुद्धा गावाकडच्या पद्धतीने ही fish curry एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.